ही अशी ग्रामपंचायत आहे जिला स्मशानभूमीच नाही आणि जर पावसाली जर कोणाचा मृत्यू झाला गावामध्ये तर त्याला जलसमाधी घ्यावी लागते, कारण भर पावसात तुम्ही बघताय वरती छत नाहीये, काही नाहीये. आता हे कित्येक लिटर पेट्रोल टाकून हे प्रेत तिथं जाळले गेलेले आणि बाहेरच्या लोकांना कदाचित स्वर्ग मिळत असेल मृत्यूनंतर, पण या गावातल्या ग्रामस्थांना ज्याचा ज्याचा मृत्यू होतो त्याला मेल्यानंतरही नरक यातना भोगाव्या लागतात. अशी ग्रामपंचायतीची अवस्था आहे. कल्याण तालुक्यातली सर्वात मोठी ग्रामपंचायत असून सुद्धा या एक ग्रुप ग्रामपंचायत भेरेमधील वावेघर गावाची दुर्दशा. परिसर नीट बघितला ना तर तुम्हाला समजेल की जेव्हा गावामध्ये बातमी आली की असं असं मृत्यू झालेला आहे त्या व्यक्तीचा, तेव्हा येऊन या जाग्याची साफसफाई केलेली. म्हणजे इथं प्रेत जाळण्यासाठी व्यवस्थित जागा, गावालाच जागा नाहीये स्मशानभूमीसाठी. विशेष म्हणजे या वावेघर गावाने तालुका लेवलला आणि जिल्हा लेवलला चांगले प्रतिनिधी दिलेले आहेत, पण तरी सुद्धा गावाची अवस्था अशी. जेव्हा या गावात एखाद्याचा मृत्यू होतो आणि त्याला अग्नि दहनासाठी जेव्हा इथे आणतात आणि आजूबाजूच्या परिसरातली लोक इथे येतात, पाहुणे मंडळी येतात, तेव्हा ती अक्षरशः या वावेघर गावावरती थुकतात, इथल्या कार्यकर्त्यांना शिव्या देतात. पण एकाही कार्यकर्त्याला, एकाही प्रतिनिधीला ती लाज वाटत नाहीये. फक्त याच्यावरती ढकल, त्याच्यावरती ढकल, हीच आतापर्यंत अवस्था आहे या ग्रामपंचायतीची. कित्येक वर्ष झाली या ग्रामपंचायतीला स्थापना होऊन, पण या वावेघर गावाला अजूनपर्यंत स्मशानभूमी लाभलेली नाहीये. कित्येक वेळा तर असं झालेलं आहे की पावसाच्या पाण्यामध्ये अर्ध झालेलं प्रेत वाहून गेलेलं आहे, पण तरी पण इथल्या प्रशासनाला आणि इथल्या प्रतिनिधींना जाग येत नाही. गावकऱ्यांसाठी तरी नाही, पण निदान स्वतःच्या सरणाची व्यवस्था तरी त्यांनी आता करून ठेवावी, कारण पुढचे तेच.